कॉंग्रेस नेते विशाल पाटील यांचा लोकसभेतून पत्ता कट. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मिरज दौऱ्यावरून चर्चेला उधाण, काँग्रेसचा बालेकिल्ला संपुष्टात येण्याचा मार्गावर. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दिनांक एकवीस मार्च रोजी मिरजेत संवाद सभेच्या माध्यमातून कार्यकर्ते आणि मतदारांशी संवाद साधणार आहेत. तसेच पहिलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराचा नारळ मिरजेतूनच फुटणार याचे संकेत शिवसेनेने दिलेले आहेत. त्यामुळे वसंतदादा यांचे नातू विशाल पाटील यांना लोकसभेसाठी उमेदवारी मिळणार नसल्याची चर्चा जोरदारपणे सुरू झालेली आहे. त्यामुळे विशाल पाटील यांना आणखीन एक मोठा धक्का समजला जात आहे. एकेकाळी SANGLI जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजा समजला जात होता, पण आता तोच बालेकिल्ला संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.